Hello everyone, welcome to our YouTube channel. जसं की आपण काल बोललो होतो की रूपांतरित यादी आज किंवा उद्या लागू शकेल, त्याप्रमाणे फायनली आपला जो काही वेटिंग होता किंवा जी आपण वाट पाहतो ज्या गोष्टीची, ती गोष्ट आज आलेली आहे. म्हणजे आपल्याला परवानगी तर मिळालेली होती, आज एन ओ सी ही आपल्याला मिळालेली आहे आणि ही अतिशय विश्वसनीय अशी महत्त्वाची आपल्यासाठी बाब असणार आहे. तर आज आता मीटिंग होईल, त्यानंतर आपलं जे न्यूज बुलेटिन आहे, कदाचित आयुक्त कार्यालयामार्फत एखादं न्यूज बुलेटिन आहे, त्यावर पूर्ण त्याची प्रोसेस असेल ती पूर्ण प्रोसेस आपल्याला सांगण्यात येणार आहे. आणि आज आपल्याला कुठल्याही परिस्थितीत यादी रात्रीपर्यंत पाहायला मिळणार आहे. जर आज आपली यादी पाहायला मिळणार नाही तर मॅक्झिमम तुम्हाला उद्या किंवा परवापर्यंत, शक्यतो नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत किंवा नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत, तर आज रात्री तुम्हाला यादी पाहायला मिळणार आहे. उरलेला जो एक टक्का आहे त्यात तुम्हाला कदाचित उद्या यादी पाहायला मिळू शकते. तर ही आपल्यासाठी अतिशय आनंददायी अशी बातमी असणार आहे. तर जे विद्यार्थी आधीपासून वाट पाहत होते तर त्यांना आता एक दिलासादायक बातमी आपल्याला मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे काय, तर आपले जे विश्वसनीय लोक आपल्या अवतीभोवती असणारे आहेत, खास करून ज्यांच्यावर आपण शिक्षक भरतीमध्ये पहिल्या दिवसापासून विश्वास ठेवतोय, त्यांच्याकडून आपल्याला ही माहिती मिळते आहे. म्हणजे आज आपल्याला सर्वांना जो आपला एक काय म्हणतो त्याला वेटिंग पिरियड आहे तो आपल्याला संपलेला पाहायला मिळणार आहे. माझी अपेक्षा आहे की सर्वांचं या यात नक्की नाव येवो आणि सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा निकालासाठी. तर आज रात्री आपण यादी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही एक आत्ताची सर्वात मोठी अशी न्यूज असणार आहे. होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.